तर नमस्कार मंडळी, आता आपण आहोत खाली. मोठे आयकॉन आलेत खेळायला आपल्याकडे. बघा त्यांच्या बाईक इकडे बघा, इथे एक आहे, हे बघा एक, हे बघा लांबून लांबून आयकॉन आलेत सगळे, हार्ड हिटर आहेत. हे बघा सगळ्यांच्या बाईक इकडे लागलेल्या आहेत ह्या साईडला. तर इकडे बघूया मैदान, हा बघा इकडे मैदान, इथूनच आमची पण सुरुवात झाली होती. आणि इकडे ह्या बकरेवाले गोलू भाई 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 डाल रहे बॉलिंग और एक खेल रहा है, एक बॅटिंग कर रहा है. इकडे एक हायाबुसा आहे. माझी बाईक बघ घेऊन जातो.
फायनल वेल्डिंग केला नाही.
हा दोन रन एकच आहे काय? काय चुरशीचा सामना एकदम.
किती झालं?
गोलू श्रवण,
बडे मिया छोटे मिया.
बड़े मियाँ छोटे मियाँ बैटिंग कर रहे. बड़े मियाँ छोटे मियाँ ने बॉल डाला हो सीधा नो बॉल. वो हेड हेड शॉट मारने के मूड में था गोलू.
जोश भरला असेल.
बघूया गोलू पुन्हा एकदा
बोलू घे युट्यूबला येशील. ती गाणी बिणी
टाकलेला चेंडू आणि आउट स्टंप. आणि अंपायर चिटिंग करतायत काहीतरी, नो बॉल दिलेला आहे. आणि अशी भांडणं झालीच पाहिजे, त्याशिवाय काय.
बायला बघ इथं असा पाय होता, इथं पाय होता.
तू काय सगळं तू सगळं लग्न करशील.
इमानदारी इमानदारी आउट आहे.
ठेवा.
अरे तू बॅट्समन आहेस ना, अंपायर थोडी आहे. ए भाई तुला लक्ष आहे असं नाही, लक्ष आहे त्याचा.
आमदार तू नाही मग झाला. लाईनीला
अरे पण पाय इथं आहे, लाईन ही अशी आहे.
अरे भाई काय अशी
तो अरे
चिक्का ना टेकला बाय
चप्पल टेकली चप्पल. बायला बॅट्समन आहे.
नाही भाई. अरे बॅट असू दे, अंपायर नाही कोण.
अरे पाठी पाठी दोघा दोघा ही
असं नाही. ए आउट आहे. गप. नीट बघ.
आउट आहे, आउट आहे, आउट आहे,
आउट नाही काय? ओय कशा आता आडवी काय नाही आउट नो आहे, नो आहे भाई.
यांनी पण दोन रेषा पाडला ना तिथं.
आउट आहे, आउट आहे,
हे नाव
आउट आहे.
अजून भांडणं चालू आहेत, अंपायर जवळ भांडतायत. आउट होता आणि नो बॉल दिलेला आहे अंपायरने.
आउट आहे.
नाही
अरे कोणता पाय?
हा
अरे हा पाय की हा
हा बाय, नो आहे.
हे नाही समर साला घेतच.
भाई चप्पल चप्पल टेकली त्याची.
ऐक,
हवेत वाटत टेकली आणि हवेत आली.
पाय एवढा बरोबर होता.
ए चला घ्या ये लवकर, यायला मिटवून टाका चला.
नाही तर काय आउट नाही. गबत भाई जा मी सांग ना नो आहे कशाला.
जा हा बा इथना सगळं समाजा पासून हा बा आल्या प्रत्येक नो घेतोय.
नाही तर काय.
मागासला पण घेतलेला तुम्ही.
ते किती आहे रे समोर तुझा?
चला नो बॉल दिलेला आहे आणि not out.
चौदा चौदा किती वाल? एक वाल, दोन वाल, काय वीस वीस कसं रन?
हे किती वर आहे?
गेलेला आहे.
गप काय नाही जुलत.
षटकार षटकार.
बोलू धाव एक ये नाही
आणि आता आलाय काशा
किती आलं?
चाळीस पंधरा एक अठरा पाहिजे.
अठरा पाहिजे. कशी कशी टाकशील?
आणि एक
अरे डिकलं.
आउट आणि स्टंप बोल्ड उडवलेला आहे.
पाया झाले कुणीतरी.
आणि आता जवळजवळ मॅच हरलेले आहेत ते. बॅटिंग करणं <laughs>
किती पाहिजे? अरे अरे कधी भेटेल बॉल.
चार बॉल
चार बॉल सतरा ना. आणि आता मारुती कांबले बॅटिंग करतायत.
नीट टाक.
षटकार मारले, एक रन घेतलेला आहे. आणि श्रवण
दहा तीन बॉल.
नाही तर वड्या बॅटिंगसाठी आलेले आहेत.
वाड्यार नाही भांडोरा.
समर वतारे
उर्फ वाड्या
बघूया तीन बॉल तीन षटकार मारतायत काय. आणि खरोखर मारलेला उत्तुंग असा आणि जीत आहेत खाली साठे साठे आणि घेतलेली कॅच आणि समर लटकलेला आहे.
आउट भेटला.
काम गेलं.
आणि आरंभ
ते ते बॅट दे.
शुभ आरंभ बॅटिंगसाठी आलेले आहेत सनी कांबले, छोटे सनी कांबले. आणि आता बघूया षटकार मारतायत काय.
खरोखर मारलेला चौकार चौकार
थांब.
आठ धाव्यांसाठी गेलाय.
हा धावतच नाही.
आणि मारुती कांबळे लाचचा बॉल षटकार मारतेत काय बघूया. ए रितेश षटकार मार,
कॉलेज
जोरात मार
नो
यार.
वर वर
शपथ.
आवडे
आणि लाट मला उडवशील.
टेकले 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 पहिले पहिले टेकले मग का हा बघ धाव त्याला टेकली नंतर आउट केला.
लाटाकला
चाला
हे कॉल परत
ए चुद्या बनाया
फेक फेक
दा तुला आहे ना नंतर मग इथे एक फोटोच पाड.
टाकले
दहा धर मग.
धाव फास्ट.
नाही चौकर आहे.
चौकार. चला गेला आम्ही पण ह्याच टायमात असं रात्र होसपर्यंत आम्ही इथं खेळायचो. इथे परत तिकडे एक मैदान आहे, भरपूर अशी मैदान होती त्या साईडला पाठीमागे.
जितनी काढला जितनी
जिथपर्यंत बॉल दिसत नाही तिथपर्यंत खेळायचो आम्ही. आले तरी आहेत एवढी पोरं आहेत दररोजची आता तिथं खेळायला.
टाकला डायरेक्ट.
बघा ना घर आहे इथं विकासदाचा.
जीत तांबे
ती बघ माझी सायकल, बघ माझी सायकल, माझी गाडी, ए माझी गाडी दे चला.
घेऊन गेला.
आता येणार आहे मी नंतर न्यायला. थांब,
चला एक एक गाड्या काढा.
एकेकाशी बुलेट निघाली.
बरोबर पहिले चालवायचा
पार्किंगसाठीच आहे जागा, पार्किंगसाठीच आहे.
पण जा ना त्या
नशीब वर नाही लावत पार्किंगला.
समोर तिथं जा ना. भीत नाही येणार आता. ही बघा हवा निघाली. ही बघा
डुकरा तुझा वजन किती आणि त्या सायकलचा वजन किती.
हवा बघ.
अरे हे जितनी काढला
त्याला हवा काढलं जाम होती हवा.
बुतन खोलला.
तर चला आता चाललेत घरी. आणि अशी बघून कुणाकुणाला आठवणी, कुणाकुणाच्या आठवणी जाग्या झाल्यात त्या नक्की सांगा. अशी गावाकडच्या अशा आठवणी आहेत. मी पण चाललो आता घरी पाठीमागून. तर चला बाय बाय.